नमस्कार. सिनेसृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. एका सुप्रसिद्ध टीव्ही अभिनेत्रीचे अवघ्या एकविसाव्या वर्षी निधन झाले आहे. अभिनेत्रीच्या अचानक निधनाने मनोरंजन सृष्टीला मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेत्री निकिता नायर हिचे निधन झाले आहे. वयाच्या एकविसाव्या वर्षी तिने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. निकिता आजारपणामुळे कोची येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला आहे. आजारपणामुळे तिच्यावर दोनदा यकृत प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया करावी लागली होती. मात्र दुसऱ्या शस्त्रक्रियेनंतर एक आठवड्यानंतरच तिची प्राणज्योत मालवली. अभिनेत्री निकिता नायर हिने आजवर अनेक सुप्रसिद्ध मालिका तसेच चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. तर अशा दिग्गज अभिनेत्रीला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.